नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज सद्गुरू परमपूज्य मोरे दादा आणि आपल्या सर्वांच्या हृदयस्थानी वसलेल्या परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार वंदन. जीवात जीव घालवावा, प्राणात प्राण घालवावा, राह राह शोध घ्यावा परातरांचा. हा आहे मोरेदादांचा हितगुज संदेश. ह्या संदेशाचे पालन करीत तुम्ही आम्ही सर्व सेवेकरी परिवार दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून दिव्याला दिवा लावून हातात हात धरून एक यशस्वी वाटचाल करत आहोत. उद्या वैशाख शुद्ध द्वादशी अर्थात 9 मे 2025 वार शुक्रवार आणि याच दिवशी ज्यांनी या स्वामी समर्थ सेवा मार्गाची मुहूर्तमेढ रोवली ते म्हणजे सद्गुरू परमपूज्य मोरे दादा यांची पुण्यतिथी. परमपूज्य सद्गुरू मोरेदादांमुळेच आपल्याला हा मार्ग समजला. चला तर आज मी तुम्हाला परमपूज्य मोरेदादांचे जीवन कार्याबद्दल थोडीफार माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेललासुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. सद्गुरू दादांचा जन्म 21 मे 1922 रोजी श्री आप्पाजी सौ चंद्रभागाबाई यांच्या पोटी झाला. दिवस होता रविवार, त्यामुळे नाव खंडेराव ठेवले. ज्याप्रमाणे राक्षसांचा संहार करून कुलदैवत खंडेराव धावून आले, त्याचप्रमाणे समाजातील गोर गरीब अनिष्ट चालीरीती, भेदभाव नष्ट करण्यासाठीच की काय सद्गुरू मोरेदादा यांचं या विश्वात ते अवतरले. ज्याप्रमाणे तापलेल्या धरतीला शांत करून सर्व सजीवांच्या अस्तित्व रक्षणासाठी सागराने मेघ व्हावे, मेघवाने वर्षावात आनंद मंगल करून हळुवार विरून जावं, तेजाचा प्रत्यय द्यावा आणि निराश मनांना उभारी द्यावी, उजाड असेल तेथे नवचैतन्य आणावे व हिरव्या नवलाईत मुरून जावं, तसं सद्गुरूंचं हे अवतरण होय. पोळलेल्या जीवांसाठी असे संपूर्ण त्यागपूर्ण समर्पण, अशीच निरीच्छ वृत्ती, अशीच मंगल निर्मिती व आनंदाचा सोहळा, तरीही तटस्थ अलिप्त कार्यमग्नता, असाच तेजाचा गाभारा अंतर्यामी धारण करून शीतलतेचा शिडकाव सद्गुरू परमपूज्य मोरेदादांच्या कृपाप्रसादाने नामस्मरण करताना सर्व चिन्मय पावन सुंदर ईश्वरणीय अनुभूतींचा कल्लोळ दाटून येतो. जनसामान्यांच्या उद्धाराच्या कल्याणासाठी परमपूज्य मोरेदादा भूमिपुत्र बनून अवतरले. उपजत असलेली कुशाग्र बुद्धिमत्ता, अंगी असलेले संशोधक, जिज्ञासू, चिकित्सक वृत्ती, सर्वसामान्यांच्या वेदना, दुःख, अडचणी पाहून कळवळणारे व त्यांच्या मदतीला धावून जाणाऱ्या सद्गुरू दादांनी मानव कल्याणासाठी व राष्ट्रहितासाठी आपले संपूर्ण आयुष्य अर्पण केले. एका समर्थ शक्तीच्या नियोजनानुसार भविष्यातील लोककल्याणासाठी कार्याच्या उभारणीसाठी सद्गुरू मोरे दादांचे बालपण सुरू झाले. दादांच्या अंगी उपजतच असलेले सद्गुण, त्यातच आई-वडिलांचे लाभलेले संस्कार यांच्या जोडीने बालवयापासूनच भविष्यातील मोठ्या कार्याच्या नियोजनाची तयारी सुरू झाली होती. या तेजस्वी बालवयाचा सुरू झालेला प्रवास मजल दरमजल करीत गृहस्थाश्रमापर्यंत येऊन पोचला. काळ्या आईला मातेसमान मानणारे व असे संस्कार मिळाल्यामुळे शेतीमधील सर्वांगीण ज्ञान प्राप्त केलेले सद्गुरू दादा म्हणायचे, शेतकरी हा अन्नाचे उत्पन्न तयार करतो व अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. म्हणून ते शेतकऱ्याला ब्राह्मण समजत असत. प्रपंच व परमार्थ यांचा योग्य समतोल राखणारे सद्गुरू दादा त्या काळातील थोर संत होते, जे मानवी रूपात दडलेले होते. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद व सद्गुरू पिटले महाराजांचे मार्गदर्शन लाभलेले सद्गुरू दादांनी अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी व जनउद्धारासाठी दिंडोरी प्रणित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाची निर्मिती केली. या गुरुप्रणित सेवा मार्गाची निर्मिती करत असताना जाती, धर्म, भेद, पंथ यांच्या भिंती समूळ नष्ट करून जनसामान्यांना श्री स्वामी समर्थ या गुरुतत्वाची ओळख करून दिली. सर्वसामान्यांचे प्रश्न, अडचणी यावर प्रबोधनपर मार्गदर्शन करून त्यांना समस्यामुक्त केले. जनउद्धाराचे कार्य हाती घेतलेल्या दादांनी सेवा केंद्रांची निर्मिती करण्यास सुरुवात केली. सेवा मार्गाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता गावोगावी जाऊन समाज प्रबोधन केलं. या प्रसंगी त्यांनी कधी महामंडळाच्या बसने तर कधी ट्रकने सुद्धा प्रवास केला. पण कधी शारीरिक व मानसिक त्रासाबद्दल कधीही शब्द काढला नाही. सामुदायिक सहभावनेतून जनसामान्यांची सर्वांगीण प्रगती साधत असताना सामाजिक ऐक्य व राष्ट्रविकासाचे कार्य सेवा केंद्रांच्या माध्यमातून गावागावात व शहराशहरात, वाड्यावस्त्यांवर पोहोचवले. सद्गुरू दादांनी सेवा कार्याबरोबरच बालसंस्कार हा शब्द जोडून योग्य वयातच लहान मुलांवर संस्कार करणे गरजेचे असल्याने बालसंस्कार सुरू केले. सद्गुरू दादांना तरुण पिढीच्या अंगी निर्व्यसनी, आज्ञाधारी, संस्कारी हे गुण असणं महत्त्वाचं वाटत होतं. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या मानव कल्याणाच्या मार्गाची उभारणी करत असताना सद्गुरू दादांना खूप अडचणी आल्या, खूप समस्यांचा त्यांना सामना करावा लागला. पण नेहमी स्वच्छ भूमिकेतून कार्य करणे व कितीही अडचणी आल्या, संकटं आली तरी न डगमगता ही परमात्म्याची योजना राबवायचीच असा संकल्प घेऊनच दादा कामास लागले होते. अर्थातच स्वामी शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी होती.
सद्गुरुदादांनी माणूस म्हणून कसे जगावे, माणसं नाती कशी जपावी याची उदाहरणं स्वतःच्या कृतीमधून दाखवून दिली. सद्गुरुदादांचा अंधश्रद्धेला कडाडून विरोध होता. हा अंधश्रद्धेला कडाडून विरोध करत असताना जनसामान्यांच्या अंगी ज्ञानयुक्त भक्ती रुजविली. केवळ अध्यात्मच नाही तर सामुदायिक सहजीवनातील माता भगिनींना सर्व समान अधिकार प्रदान केले. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या विविध विभागातून सर्वसामान्य व्यक्तींना प्रशिक्षित केले. आणि हे ज्ञानदानाचे कार्य करत असताना किती पैसा, किती मोठेपणा यासारख्या कोणत्याच गोष्टींची त्यांनी अभिलाषा ठेवली नाही. कोणत्याच गोष्टीचे श्रेय स्वतःकडे न घेता ते श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केले. सद्गुरुदादा नेहमी सांगत असत, करता करविता प्रत्यक्ष भगवान श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत, आपण सर्व निमित्तमात्र आहोत. ही शिकवण त्यांनी सतत रुजविली. ही शिकवण रुजवण्याचा त्यांनी सतत प्रयत्न केला. सद्गुरुदादा नेहमी म्हणत, हे स्वामींचे कार्य आहे, या कार्यात वैयक्तिक मान सन्मान श्री स्वामी समर्थ महाराजांना भूषणावह नाही. आपण नेहमी स्वामींना भूषणावह होईल असेच वागावे, हा संदेश त्यांनी नेहमी जनतेला दिला. परस्त्री मातेसमान व परधन मातेसमान या तत्वाची जपणूक करताना सेवेकरी वर्गासाठी आदर्शवत आचारसंहिता तयार केली. प्रत्येक सेवा केंद्रामध्ये सर्व सेवेकऱ्यांना घालून दिलेल्या नियमांचे व शिस्तींचे काटेकोर पालन व्हायला पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. श्री स्वामी समर्थ महाराजांनी किल्ले बांधून रहा या स्वामी चरित्रातील आदेशाचे मर्म जाणून सद्गुरुदादांनी रोवलेल्या स्वामी सेवेचा कल्पवृक्षाचा खूप मोठा विस्तार झालेला तुम्ही आम्ही पाहत आहोत. हा कल्पवृक्ष आता सामान्य व सर्वसामान्यांना आधारवड बनलेला आहे. सद्गुरुदादांनी उभारलेली ही समाज प्रबोधनाची मुहूर्तमेढ आज गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली अधिक वेगाने प्रसारित होत आहे. 20% अध्यात्म व 80% समाजकार्य या सूत्राच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊली हे जन उद्धाराचे कार्य देश विदेशात परदेशात सेवेकरी प्रतिनिधींच्या माध्यमातून पोचवत आहेत. सद्गुरुदादांचे स्वप्न साकार करण्यासाठीच परमपूज्य गुरुमाऊलींनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भव्य दिव्य श्री गुरुपीठाची भव्य वास्तू निर्माण केली आहे. या वास्तूचे वैशिष्ट्य म्हणजे प्रतिसेवेकरी 1 रुपया सहभागातून ही वास्तू पूर्ण झाली आहे. सर्वसामान्यांना एकाच ध्येयाने, विचाराने व प्रेरणेने एकत्र आणल्यास मोठ्यात मोठे कार्य सहजरित्या शक्य होते. याचे समर्पक असे उदाहरण म्हणजे 1 रुपया सहभागातून तयार झालेली श्री गुरुपीठाची भव्य वास्तू होय. श्री गुरुपीठ म्हणजे सर्व सेवेकऱ्यांसाठी, स्वामी भक्तांसाठी एक आध्यात्मिक विद्यापीठच आहे.
उद्या ९ मे २०२५ वार शुक्रवार सद्गुरू दादांची पुण्यतिथी. या पुण्यतिथीच्या निमित्ताने सद्गुरू दादांना विनम्र अभिवादन करते आणि थांबते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेललासुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.